नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. हो, वक्तृत्व घर बसल्या सुद्धा शिकता येतं, भाषण शिकता येतं, प्रत्येकाला भाषण शिकता येतं. वक्तृत्वाची शैली ही जन्मजात नसते. सततच्या सरावातून, वाचनातून, अनुभवातून ही वक्तृत्वाची शैली विकसित करता येते. जन्मजात वक्तृत्व घेऊन येत नाही माणूस, तो समाजातलं भाषण ऐकून, वाचून, समजून तो तसं बोलायला. तुम्हाला तुमचं वक्तृत्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर तुमच्या वक्तृत्वाच्या शैलीकडे लक्ष द्यावं लागतं. म्हणजे तुमचं बोलणं हे कुठल्या शैलीत आहे हे सुद्धा खूप महत्वाचं आहे, कारण वेगवेगळ्या माणसाची वेगवेगळी शैली असते आणि ज्याची त्याची शैली ठरलेली असते. तुम्हालाही तुमची स्वतंत्र वेगळी वक्तृत्वाची शैली निर्माण करायची असेल तर त्याचे काही साधे साधे टप्पे सांगतो. तर वक्तृत्वाची शैली विकसित करण्याचे काही टप्पे आहेत ते समजून घ्या. आणि त्यातला पहिला टप्पा, वक्तृत्वाची वेगळी शैली निर्माण करण्यासाठी तुमच्याकडे असलं पाहिजे. पहिला टप्पा वाचन आणि अभ्यास. म्हणजे चांगल्या वक्त्यांचे भाषण ऐकणे, त्या वक्त्यांच्या भाषणाचा अभ्यास करणे, कादंबऱ्या, कथा, गोष्टी मुद्दाम वाचणे. म्हणजे तुमच्या वक्तृत्वाच्या विशिष्ट शैलीकडे जाण्यासाठी तुम्ही काय वाचत आहात ते महत्वाचं आहे. इतिहास, समाज, राजकारण, विज्ञान याबाबत तुम्ही माहिती ठेवली पाहिजे, माहिती गोळा केली पाहिजे, कारण तुम्हाला तुमची एक वेगळी वक्तृत्वाची शैली निर्माण करायची आहे आणि त्यासाठी बोलण्यासाठी तुमच्याकडे विषय असला पाहिजे, तो विषय तुम्ही मिळवला पाहिजे. बरं, वाचनामुळे काय होतं? वाचनामुळे भाषा शैली समृद्ध होते आणि तुमची शब्द संपत्ती सुद्धा वाढते. आणि एकदा का शब्द संपत्ती वाढली, तुमची भाषा समृद्ध होत गेली की त्यातूनच तुमची वक्तृत्वाची शैली निर्माण होणार आहे. म्हणजे तुमचे शब्द, तुमचे वाक्य तुमची शैली निर्माण करून देणार आहे. दुसरा टप्पा आहे आवाज आणि उच्चार. आवाज आणि उच्चार हा जो दुसरा टप्पा आहे त्यामध्ये तुमचा आवाज ठाम पाहिजे, स्वच्छ आणि आकर्षक असला पाहिजे, टणक असला पाहिजे. म्हणजे वक्तृत्वाचं मुख्य भांडवल आवाज असतो मित्रांनो. तुमचा आवाज हा टणक असला पाहिजे, ठळक असला पाहिजे, आकर्षक असला पाहिजे, रुबाबदार असला पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी आवाजावर लक्ष केंद्रित करा. म्हणजे शब्द गिळून अस्पष्ट बोलू नका, शब्द मध्येच घाळ नाही करायची. शेवटपर्यंत तुमचा प्रत्येक शेवटचा शब्द सुद्धा लोकांना कळेल इथपर्यंत तुम्ही प्रत्येक शब्द स्पष्ट बोलले पाहिजे. योग्य ठिकाणी थांबलं पाहिजे, म्हणजे पॉज घ्यावा म्हणतो आपण. म्हणजे योग्य ठिकाणी जर पॉज असेल, विराम असेल तर श्रोत्यांना अधिक तुमचं भाषण रंजक वाटतं. आणि पुढं तिसरा टप्पा आहे स्वतःची वैशिष्ट्यपूर्ण शैली. हो, प्रत्येकाचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणजे कोणाची तरी कॉपी करायची आणि त्याच्यासारखं बोलायचं, मग कुठं स्वतःची शैली झाली? दुसऱ्याची नक्कल न करता स्वतःची शैली स्वतः निर्माण केली पाहिजे. तुमचं व्यक्तित्व वेगळं आहे, व्यक्तिमत्व वेगळं आहे आणि म्हणून तुम्ही तुमचं भाषण तुमच्याच शैलीमध्ये बोललं पाहिजे. म्हणजे एखाद्या वाक्यात विनोद तर दुसऱ्या वाक्यात गंभीरता ठेवली. हे तुम्ही ठरवा नेमकं तुमची स्वतःची स्वतंत्र शैली काय करायची. एकदाच मला विनोद बोलायचा, लगेच गंभीर करायचं, एकदा म्हणजे काहीतरी वेगळेपण जर तुम्ही ठेवलं ना, म्हणजे काही वक्ते असं बघतो एका क्षणात हसतात, एका क्षणात रडतात, हे श्रोत्यांना जाणवलं पाहिजे. हे तुम्ही करू शकताय. हा वक्ता वेगळा आहे, या वक्त्याचे भाव वेगवेगळे भाव दाखवतोय तो, हे त्याला कळलं पाहिजे. आणि चौथा टप्पा देहबोली, म्हणजे इंग्रजीमध्ये आपण त्यालाच म्हणतो बॉडी लँग्वेज. आपण सहज म्हणतो अरे काय बॉडी लँग्वेज आहे त्याचं. हा चौथा टप्पा खूप महत्वाचा आहे. शब्दानं बोलणं म्हणजे बोलणं नाही, तुमचं बोलणं हे हातवारे, चेहऱ्यावरचे हावभाव, एकूण शरीराची हालचाल, नजर, तुमचे भाव, तुमचे जे भाव आहेत ना चेहऱ्यावरचे, शरीरावरचे, शब्दांपेक्षा जास्त प्रभाव तुमचे भाव टाकत असतात. तुमचं उभा राहणं, तुमचं चालणं, योग्य त्या चढउतारात तुमचं बोलणं, तुमची श्रोत्यावरती नजर आणि नजरेतून श्रोत्यावर तुमचा सातत्यानं ठेवत असलेला तुम्ही संपर्क, हे वक्तृत्वासाठी खूप महत्वाचं आहे. म्हणून बॉडी लँग्वेज अत्यंत महत्वाचं आहे. बॉडी लँग्वेज म्हणजे तुमच्या शरीराची सुद्धा एक भाषा आहे आणि म्हणून हा जो टप्पा आहे ना तो खूप महत्वाचा आहे. बॉडी लँग्वेज नावाचा टप्पा अतिशय महत्वाचा आहे. आणि पुढचा पाचवा टप्पा, श्रोत्यांशी नातं जोडणं. हो, पाचवा टप्पा आहे श्रोत्यांशी नातं जोडणं. वक्त्याला बोलत बोलत श्रोत्यांशी नातं जोडता आलं पाहिजे, श्रोत्यांशी संवाद साधता आला पाहिजे. नातं जोडायचे म्हणजे संवाद साधा, लगेच प्रश्न विचारा, त्यांच्याशी कनेक्ट व्हा लगेच आणि श्रोत्याला तुमच्याशी कनेक्ट करून घ्या. म्हणजे त्यांच्याशी जवळीक केली ना की ते बोलायला लागतात आणि एक वेगळं नातं श्रोत्यामध्ये वक्त्यामध्ये निर्माण, म्हणजे ते तुमचं बोलणं अधिक मनापासून ऐकतील आणि माझ्याशी बोलतायत असं श्रोत्यांना वाटलं पाहिजे. मनापासून ऐकतील तुमचं बोलणं आणि तुम्हाला शेवटपर्यंत श्रोते चांगला आणि उत्तम प्रतिसाद देतील. हे केलंच पाहिजे. यानंतर पुढचा टप्पा, टप्पा क्रमांक 6, सराव व रेकॉर्डिंग. हो, हा रेकॉर्डिंगचा जमाना आहे. सराव व रेकॉर्डिंग दोन्ही गोष्टी केल्या पाहिजे. म्हणजे घरी उभा राहून आरशासमोर बोलण्याचा प्रयत्न करा, सराव करा. आरसा लगेच दाखवल तुम्हाला, तुम्ही हातवारे कसे करताय, बॉडी लँग्वेज कसं, चेहरा कसा आहे, तुमच्या चेहऱ्यावरचे भाव कसे आहेत, आरसा लगेच दाखवील. आणि जर तुमचं भाषण तुम्ही मोबाईल लावला समोर आणि मोबाईलच्या समोर व्हिडिओ शूटिंग चालू करून, रेकॉर्डिंग चालू करून ते भाषण तुम्ही जर केलं तर मोबाईल तर तुमच्या चुका सुद्धा दाखवेल, तुमचं काय बोलला ते सुद्धा तुम्हाला दाखवेल आणि तुमचा मोबाईलच तुमचा मार्गदर्शक ठरेल. आणि म्हणून सराव आणि रेकॉर्डिंग हे खूप महत्वाचं आहे. रेकॉर्डिंगच्या जमान्यात आहोत आपण, त्या रेकॉर्डिंगचा योग्य तो उपयोग करून घेणं आपल्या हातात आहे आणि म्हणून त्या रेकॉर्डिंगचा योग्य तो उपयोग करून घ्या. मोबाईल तुमच्या प्रत्येकाकडे मोबाईल आहे हो, मोबाईल समोर ठेवा, व्हिडिओ चालू करा, तुमचं भाषण चालू करा आणि मग त्यातल्या हळूहळू हळूहळू ज्या काही चुका होत्या त्या चुकाचं निरीक्षण करा, आपोआप तुम्ही करेक्ट व्हाल. आणि पुढचा सातवा टप्पा आहे कथा आणि उदाहरणे वापर. होय, कथा आणि उदाहरणं जर वापरले ना, भाषण हे रटाळ होत नाही. म्हणजे भाषण रटाळ होण्यापासून तुमची कथा वाचवते, उदाहरण वाचवते. भाषण फक्त कोरडे विचार न ठेवता त्यात कथा, गोष्टी, उदाहरणे, प्रसंग हे जर आलं ना तर तुमचं भाषण हे अधिक रंजक होईल. म्हणजे भाषणाला नटवायचंय, शृंगारित करायचंय, त्यामुळे कथा, गोष्टी, उदाहरणे, प्रसंग, त्यामुळे श्रोत्यांच्या ते लक्षात राहतं. आणि एकदा ते श्रोत्यांच्या मनात बसलं त्या उदाहरणाच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून, तर मग मात्र श्रोते तुमच्या भाषणाला शेवटपर्यंत उत्तम दाद देतात. आणि पुढचा आठवा टप्पा लक्षात ठेवा. आठवा टप्पा चांगल्या वक्त्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि ते म्हणजे वेळेचं भान. हो, हा टप्पा खूप महत्वाचा आहे, वेळेचं भान. चांगल्या वक्त्याला वेळेचं भान असलंच पाहिजे, वेळेची जाण असली पाहिजे. वेळेचा आणि काळाचं बंधन ज्याला पाळता येतं तोच वक्ता चांगला. भाषण किती लांबवायचं याच्यावर तुमचं नियंत्रण असलं पाहिजे. भाषण लांबच चाललंय की कसं यावर तुमचं नियंत्रण असलं पाहिजे. योग्य वेळी योग्य मुद्दा हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि पुढचा एक महत्वाचा नियम सांगतो, चला, भावना आणि तळमळ. भावना आणि तळमळ ही तुमच्या शब्दांत आली पाहिजे, नुसते शब्द नको आहेत, शब्दांच्या पलीकडे भावना पोहोचल्या पाहिजेत. म्हणजे माऊलींचं एक वाक्य आठवतं मला, हे शब्दाविना संवादिजे, म्हणजे शब्दांच्याही पलीकडं भावना गेल्या पाहिजे. हे हृदयचे ते हृदय घातले असं म्हणतो ना आपण. आणि म्हणून या हृदयातलं त्या हृदयात जाण्यासाठी भावना खूप महत्वाच्या आहेत. देशभक्ती, प्रेरणा, विनोद किंवा उपहास, ज्या भावनेतून बोलतात ती प्रामाणिक असावी. देशभक्ती शब्दातून नाही, भावनेतून यायला पाहिजे. उपहास भावनेतून, या भावनेतून यायला पाहिजे. आणि म्हणून भावना खूप महत्वाच्या आहेत.
आता यानंतर पुढचा टप्पा, 10वा टप्पा, सतत सुधारणा. हो, तुमचं भाषण हे सतत आणि सातत्यानं सुधारत राहिलं पाहिजे. श्रोत्यांच्या प्रतिक्रिया लक्षात घ्या, म्हणजे भाषणात बदल होत गेला पाहिजे, सुधारणा होत गेल्या पाहिजे. सुधारणा फक्त बोलण्यात नाही हो, सुधारणा तुमच्या हावभावात, सुधारणा सगळ्या गोष्टीत झाल्या पाहिजे. आपली ताकद कुठे आहे आणि सुधारणा कुठे, आपली ताकदही ओळखा आणि जी सुधारणा करायची ते ओळखा. नुसती ताकद ओळखू नका, सुधारणा कुठं करायची आहे ते ओळखा. या गोष्टी तुम्हाला चांगल्या वक्तृत्वाकडे घेऊन जातील. आणि मित्रांनो, हे टप्पे जर नीट लक्षात घेतले ना, तुम्हाला चांगला वक्ता होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. भेटूया पुढील अशाच एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून. थांबूयात.